विद्यार्थ्यांनी सांभाळली मुख्याध्यापक ते शिपायापर्यंतची जबाबदारी. श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक दिनाचा उत्सव रंगला उत्साहात. शिक्षकांच्या कष्टाची विद्यार्थ्यांना जाण. शिक्षक दिनानिमित्त श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात विद्यार्थी झाले गुरु, घेतले अध्यापन व केली शाळेची सूत्रे हाती. 5 सप्टेंबर हा दिवस भारतात शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो. भारताचे दुसरे राष्ट्रपती, पहिले उपराष्ट्रपती, महान तत्त्वज्ञ आणि विद्वान भारतरत्न डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंतीनिमित्त हा दिवस शिक्षकांना समर्पित करण्यात आला आहे. या निमित्ताने नवापूर येथील श्री शिवाजी हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयात शिक्षक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला डॉक्टर राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर शाळेतील इयत्ता 5वी ते 10वी मधील विद्यार्थ्यांनी शिक्षक, मुख्याध्यापक, उपमुख्याध्यापक, पर्यवेक्षक, ग्रंथपाल, क्लार्क, प्रयोगशाळा परिचर व शिपाई अशा विविध भूमिका साकारून संपूर्ण दिवस शाळा चालवली. विद्यार्थी शिक्षकांनी प्रार्थना सादर करून दैनंदिन सूचना दिल्या, तसेच तासिकेचे नियोजन केले. या उपक्रमातून विद्यार्थ्यांनी शिक्षकांच्या परिश्रमाची आणि जबाबदाऱ्यांची जाणीव करून दिली. दिवसभर विद्यार्थी शिक्षकांनी अध्यापन करताना आपल्या सहकाऱ्यांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी विद्यार्थ्यांनी शिक्षकांना भेटवस्तू देऊन त्यांना शिक्षक दिनाच्या शुभेच्छा देखील दिल्या.
शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या अध्यापनाचे परीक्षण करताना कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रमुख सुभाष पाटील, उपप्रमुख किरण चौधरी व समिती सदस्यांनी नियोजन केले. अल्पोहार समिती, शिक्षक दिन समिती व सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. मुख्याध्यापिका कमल कोकणी, उपमुख्याध्यापक AN Sonawane, पर्यवेक्षक हरीश पाटील व गजेंद्र सूर्यवंशी यांचे मार्गदर्शन लाभले. या विशेष प्रसंगी व्यासपीठावर आजचे विद्यार्थी प्रमुख नियती बंजारा, मुख्याध्यापिका आरुषी वसावे, उपमुख्याध्यापक पूजा कोळी व सोहम घोळवे पर्यवेक्षक उपस्थित होते. प्रशांत कोकणी, ओम वारुळे, यशोदीप गोसावी, सुप्रिया पाटील, मयुरेश बारिश, पार्थ गावित, विन्मय पाटील, भुवनेश दांडवेकर, तेजस्विनी पवार, वैष्णवी पाटील, संदीप चौधरी, कल्पना वसावे, विद्या काळे, संजय पाटील व सिद्धेश्वर शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक रिया वाघ यांनी केले. सूत्रसंचलन ईशा गावित हिने केले तर आभार प्रदर्शन हर्षाली बागुल हिने मानले.
मस्ती करायचे, बेंच वाजवायचे, पण मला तेव्हा आठवलं जे
त्याचे काही कारण आहे. गुरु ह्या शब्दाचा अर्थ अंधकारापासून प्रकाशाकडे
भूमिका पार पाडत असतात आणि मुलांना कसे शिकवायचे, त्यांच्यावर कसे नियंत्रण ठेवायचे याचा अनुभव घेत असतात.
तुम्हाला माहीत आहे का, संस्कृतमध्ये एक वाक्य आहे, तमसो मा ज्योतिर्गमय, म्हणजे अंधारातून उजेडाकडे.
आज शिक्षक दिनानिमित्त मी दोन दोन शब्द बोलणार आहे.
आज आपला शिक्षक दिनाचा कार्यक्रम असून आज
September, but some personal reason we are celebrated Teachers Day on 14
Sarvepalli Radhakrishnan यांच्या जन्मदिवसाला आपण शिक्षक दिन म्हणून साजरा करतो. मी आज शिक्षकाची भूमिका
वर्गात गेल्यावर सर्वात पहिले विद्यार्थी आम्हाला खूप त्रास देतात व ते नेहमीच आम्हाला चिडवत असतात की जास्तच हवा मारता आमच्याकडे आणि शिकवताना बी खूप टिंगल टवाळक्या करत राहतात. आज मला कळलं की मी शाळेमध्ये किती मस्त्या करतो. मला मी माझ्या चुका कळल्या, म्हणून मी शिक्षकाकडून माझी माफी मागतो. आजपर्यंत तुमच्याकडून मी जे चुक्या केलेल्या आहे माझ्याकडून, त्यांच्यासाठी मला माफ करा शिक्षक.
5 सप्टेंबर उद्याचा कार्यक्रम आपण आज साजरा करतोय, तर तो शिक्षक दिन म्हणून आपण कोणत्या व्यक्तीची जयंती करतो साजरी 5 सप्टेंबर म्हणून? हो, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. कोण?
हो, बरोबर, डॉक्टर सर्वपल्ली.
उपस्थित मान्यवर आणि माझे मित्रमैत्रिणींनो, आज शिक्षक दिनाच्या या सुप्रसंगी मी तुम्हाला सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपले
माझेच मित्र होते, ते मला शिकवायला म्हणजे इतके त्रास द्यायचे की शिकवण्याच्या टायमाला बिनकामाचे काही ना काही बोलायचे, मस्ती करायचे, म्हणजे ते शिकूच द्यायचे नाही.
शालेय कामकाज व्यवस्थितपणे सांभाळले आणि आम्हाला मार्गदर्शन केले, त्याबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार.
साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. या श्लोकाचा अर्थ आहे, गुरु हे ब्रह्मा आहे, गुरु हे विष्णू आहे, गुरु हे शिव आहे आणि गुरुदेव हे आदिब्रह्माचे प्रत्यक्ष रूप आहे. त्याच गुरुदेवांना मी वंदन करते. आता मी एक तुमच्यासाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आणि माझ्यासाठी सुद्धा, मी पण एक विद्यार्थिनी आहे आणि एक लाईन बोलणार आहे. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. Thank you.
I was going on class 10 firstly, and what I see, everyone was going outside without any reason. Then I asked, "Why are you going there?" Then they are saying, "It's our legs. We want to do what that we do." I said, "Yeah, what is this? What's that? This is a sense. This is you that you do in front of your parents also." Then they said, "No, we are very good in front of our parents. We do that. We do this only in front of our teachers." Why this hate for your teachers? They are just giving you knowledge. They want to see to you are becoming succeed in your future.
आदर व्यक्त करण्यासाठी किंवा त्यांना मानवंदना देण्यासाठी साजरा करतो.
मागचं कारण आहे. माझा सांगण्याचा उद्देश हा आहे की शिक्षक दिन कशासाठी साजरा केला जातो ते आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर आज जो शिक्षक दिन साजरा
आयुष्यामध्ये एक दिवस आपण टीचर बनत असतो आणि तो टीचर डे हा एक प्रकारे एक दिन का टीचर आपण असं म्हणूया. पण त्या एक दिवसामध्ये, त्या 20 मिनिटाच्या पिरियडमध्ये तुम्हाला सर्व शिक्षक नेमकं काय मेहनत करत असतो याची तुम्हाला अनुभूती येत असते आणि कशा पद्धतीने क्लास कंट्रोल करावा लागतो. आपलेच मित्र आपल्याला शिकवू देत नाही तेव्हा आपल्याला कळतं की शिक्षक मंडळी कशा पद्धतीने मेहनत करत असते.
सम्राट v7 न्यूजसाठी सहसंपादक देवराज गावित यांचा स्पेशल रिपोर्ट.